आरक्षण असलेला मराठा या आंदोलनात सहभागी होणार, आरक्षण नसलेलाही आणि सगळेच मराठे एकटेच मोजायला त्याला पुलावर उभा करा, लाकडे लिहायला त्याला RTO करा एक दिवसासाठी, आणि त्याच्या हातात ते मशीन द्या, ते असं असं वाजत ते, मग त्याला कळन कशी नोंदणी असते. आता आमचं आरक्षण गुंतलंय म्हणून आम्ही तुमचं सहन करतोय. आता कधी काळी तुमच्यावर तशी वेळ आली आणि तुम्हाला आंदोलन करायची वेळ आली आणि मराठे मोकळे झालेले जो समजा, मग आम्ही चौखून मंडप टाकलं जमन का तुम्हाला? असं नाही चालत, एकमेकाला क्रॉस चालून विरोध करून नाही चालत. त्याला कवा कळन ते कळवा, त्याला ते लयच मोघम कामातून गेले.
सोबतच असं आहे की आकड्यावरून सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय की खरंच आकडा काय, तुम्ही 3 कोटी सांगताय तर वास्तविक 3 कोटी मराठे तिथपर्यंत येतील का? मराठ्यातले जे आरक्षण मागणारे मराठे आहेत त्यांची संख्या किती, त्यातली येणार किती, जे नोकरीवर आहेत ते किती, असे सगळे प्रश्न आहेत. तर आकड्याबद्दल कन्फ्युजन आहे सगळ्यांना.
त्यांना काय करत, त्यांना काय टेन्शन आलं आकड्याचं? तुम्हाला काय करायचं आमच्या आकड्याचं? आमचा आकडा काही असू, तुम्हाला आकड्याचं करायचं का? तुम्ही काय गणिताचे मास्तर होते का? दिसतरच काम नाही करायला पाहिजे ना. विचारणारा बी कोण आहे मला माहिती. कांदे कुंदे खातो कोण, गणित हुकलं म्हणून स्वतःचे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं होते. ते त्याच्या लेकराला सुद्धा आता नोटीस आली याच्या अकरा ताळेपणा वागण्यामुळे कुटुंब सुद्धा अडचणीत आणलं. सगळा मराठा समाज आणला, सगळा ओबीसी समाज आणला, आता कुटुंब आणलं. याला आकडे येत नाहीत. परंतु आरक्षण असलेला मराठा या आंदोलनात सहभागी होणार, आरक्षण नसलेलाही आणि सगळेच मराठे एकटेच 5-6 कोटी, एकटेच 3 कोटी. तुम्ही नुसते मजा बघा मुंबईत काय होत. 26 जानेवारीला मुंबईत मराठे किती आहेत फक्त मोजा, आणि मोजाला त्याला पुलावर उभा करा, लाकडे लिहायला त्याला RTO करा एक दिवसासाठी, आणि त्याच्या हातात ते मशीन द्या, ते असं असं वाजत ते, मग त्याला कळन कशी नोंदणी असते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.